माझ्या भारतीय बंधू भगिनो आणि जागतिक बंधू भगिनो, नागरिक बंधू भगिनीनो, मी शिवलीलामृत ग्रंथाच्या संदर्भात लिंक लागली म्हणून आणखी काही अध्याय आठवलेत मला, त्यातला 12वा अध्याय मी सांगायची इच्छा झाली. त्याचं कारण असं आहे की मी घरी आलो आणि रोजच भस्म लावतो आणि भस्म लावल्यानंतर माझी नात मला म्हणते, का लावता सगळ्यांना, तुम्ही लावता आणि आम्हालाही लावता. तर ते भस्म काय आहे आणि ते भस्म कसं आलं या जगात हे सांगण्यासाठी मी हा अध्याय घेतला आणि आपल्या पुढे येतोय. तुम्हालाही तो आवडेल. थोडक्यात हे अध्याय सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. धावपळीच्या जगामध्ये प्रचंड धावपळ आपली कलियुगात होत आहे आणि कली डोक्यावर असल्यामुळं पैशाच्या मागं पळायला लागल्यामुळं हे अध्यात्माने प्राचीन ग्रंथ उघडायलाही आपल्याला वेळ मिळत नाही आणि त्यानिमित्ताने ते तुम्हाला उघडायला मिळत नाही तर मग आम्ही म्हातारी माणसं आहोत. आता 70-72 वर्षात आम्ही काय करायचं आहे, मुलांना हीच दिशा दाखवायची आहे आणि सुसंस्कारासाठी थोडं अध्यात्मात्मक प्राथमिक प्राचीन ग्रंथाकडे जाऊन देव ही संकल्पना आपल्या प्राचीन भविष्यात सगळ्या मुलाबाळांच्या संस्काराने चांगल्या अर्थानं पोचवायची आहे. म्हणून 12व्या अध्यायात भस्मासुराचं महत्त्व मी थोडक्यातच सांगणार आहे आपल्याला. तर शंकरांनी स्वतःलाच भस्म लावायला पाहिजे होतं आणि शंकरांनी स्वतःला भस्म लावायला पाहिजे म्हणून स्वतःच स्वतःच्या शक्तीनं भस्मासूर तयार केला आणि भस्मासूर हा राक्षस आणि तो तयार केला आणि त्याला असं सांगितलं की शंकराचं स्थान स्मशानात असल्यामुळं चित्ता स्मशानात जिथं जाळलं जातं तिथली राख झालेली भस्म आणायचंस रोजच्या रोज आणि मला तू द्यायचंस आणि मी ते लावणार. त्याप्रमाणे ते भस्मासूर रोजच्या रोज कार्यक्रम करायला लागला. पण भस्म शंकरांना चित्ता भस्म स्मशानात आणून देत होता भस्मासूर. पण काही वेळेला विपरीत काळात विनाशबुद्धी आणि त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीमध्ये तो राक्षसच असल्यामुळं काही कल्पविकल्पातून एक मनामध्ये आपल्या पाठीशी शिवशक्ती शंकर आहेत, आपलं कोण काय करणार हे त्याच्या लक्षात आलं नाही. पण त्यांचा उपयोग स्वतःच्या प्रगतीसाठी न करता त्यांनाच मारण्याचा विकल्प त्याच्या डोक्यात आला आणि मग त्यानं स्वतःच्या कल्पनेनं एक काही अशा भयानक विचारानं तो भ्रमिष्ट झाला की त्या भयानक भ्रमिष्ट विचारात शंकराच्या पार्वतीशीच आपण पार्वतीलाच बरोबर घ्यायचं आपल्या, आणि अशा वाईट विचारानं शंकराला मारण्याचा विचार त्याच्या डोक्यात आला. आणि मग त्या विचारासाठी त्यानं एक युक्ती काढली भस्मासुरानं. ती अशी युक्ती काढली की एक 4-6 दिवस भस्म देत असताना विलंब केला आणि म्हटला खूप जग फिरलो पण माणसं मरतच नाही, त्यामुळे चित्ता जाळली जात नाही, तर तुम्हाला भस्म रोज ताजं कुठलं मिळणार? तेव्हा मला तुमच्या भक्तीसाठी रोज असं ताजं भस्म चित्ता आणायचं असेल तर माणसांचा मृत्यू व्हायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला काही त्रास तो मी देत नाही, तुम्ही मलाच असा एक वर द्या की मी ज्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवीन तो मरेल आणि त्याची चित्ता जाळली की त्याचं भस्म मी तुम्हाला आणून देईन.
शंकराने विचार केला, ठीक आहे म्हटले, चांगला विचार आहे. आणि मग पार्वती मातेला त्यांनी तो बोलून दाखवला. पार्वती माता म्हटले, हा काय विचार मला पटलेला नाही, तुम्ही त्याला तो वर द्याल, तुम्ही भोळे आहात, पण तुमच्या भोळेपणाचा तो गैरफायदा नक्की घेईल, तुमचाही घेईल आणि जगालाही सगळ्या डोक्यावर हात ठेवून मारून टाकेल. आणि जग सांभाळणारी तुमची शक्ती तुम्हालाच सांभाळायला पाहिजे, तेव्हा हा वर त्या भस्मासुराला तुम्ही देऊ नका. पण भोळा शंकर म्हटले, असू दे, माझ्या सेवेत आहे. आणि भस्मासुराला त्यांनी तो वर दिला. देवाचा वर म्हणजे सत्य. भस्मासुराला मग काय लायसन मिळालं माणसं मारायचं थोडक्यात. आणि मग त्या पद्धतीनं भस्मासुरानं भस्म आणायला शंकरला देण्याच्या नावाखाली अनेक लोकांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांचा चित्ता भस्म करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात यक्ष, गंधर्व, मानव, आणखी इतर शक्ती आणि देवदेवतासुद्धा, ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापर्यंत, इंद्र यांच्यापर्यंत त्यांच्या डोक्यावर हात ठेवायचा विषय त्यांच्या डोक्यात आला. आणि सगळ्यांचं भस्म करून पार्वतीला आपण घेऊन जायचं हा विषय घेऊन त्या पद्धतीनं तो जगात वावर करू लागला. आणि हीच सगळी ह्या भस्मासुराचा हालचालीची गोष्ट शंकराच्या कानी आली. आणि ती शंकराला जेव्हा कळलं, सांगितलं इतर देवानी, पार्वतीनं की हा असा आता माजलेला आहे, याचा बंदोबस्त करा. मी बंदोबस्त करतो म्हटले शंकर, तुम्ही जावा सगळे स्वर्गात. आणि स्वर्गात त्यांना पाठवलं आणि यांच्या डोक्यात विषय आला. पण पार्वतीला आपल्या पतीच्या प्रेमापोटी विष्णूंना त्यांनी प्रार्थना केली आणि म्हटली, देवा बंधू माझ्या म्हण, देवा मी तुम्हाला बंधू मानतो, पण माझ्या या शंकराचं संरक्षण तुम्हाला करावं लागेल. हा भस्मासूर त्यांना जाळेल आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवण्यापर्यंत त्याचा मजल जाई गेलेली आहे, तेव्हा तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढा. विष्णूनं अनेक वेळा वाचवण्याचं काम ह्या शंकरसाहेबांना केलेलं आहे, शंकरदेवाला केलेलं आहे. शंकरदेवानं भोळेपणानं वर दिलेले आहेत आणि ते वर घेणारे माजलेले आहेत आणि त्याचाच पश्चाताप जगाला आणि देवांनाही झालेला आहे. आणि त्याच्यातून दुष्ट राक्षस जन्माला आलेले आहेत. आणि या कलियुगात सुद्धा असा दुष्ट राक्षस म्हणजे दुष्ट विचार आहे. म्हणून दुष्ट माणसाच्या डोक्याचा दुष्ट विचार घालवायचा असेल तर दुष्ट माणसं मारायची नाही, त्यांच्या मनात तो विचार घालवायचा आहे. म्हणून त्यांनी या ग्रंथांच्याकडे वळायला पाहिजे, म्हणून हा माझा सांगण्याचा प्रयास आहे. तर या ठिकाणी त्या जसा भस्मासुराला अहम झाला आणि त्याच्या पोटी तो शंकरापर्यंत आणि देवांच्यापर्यंत गेला, तर शंकरांचा राग पण तेवढाच क्रोधिष्ठ, तामसी आणि प्रचंड राग असणारा देव असल्यामुळं त्या भस्मासुराचा काटा काढण्याचा विषय पार्वतीच्या रूपात विष्णूपर्यंत पोचला आणि विष्णूंनी त्याच्यावर मार्ग काढला. तर विष्णूंनी मार्ग काय काढला? स्वतःच हा मोह मायेत अडकलेला, सुंदर लालसेत अडकलेला, असा हा दुष्ट नजरेचा भस्मासूर आहे, तर त्याला सुंदर लावण्यवतीच्या रूपात मी जातो आणि त्याला मी त्याच्याशी लग्न करण्याचं आमिष दाखवतो आणि त्याच्याबरोबर लग्न करण्याच्या आमिषातून त्याला कसा नष्ट करायचा मी बघतो, असं पार्वतीला वचन देऊन विष्णूनी तो विडा भस्मासुराला मारण्याचा घेतला. आणि भस्मासुराच्या सानिध्यात येत असतानाच शंकरांना त्यांनी वृक्षाच्या रूपात तुम्ही थांबा म्हणून सांगितले सगळं बघायला. तुम्ही एक वृक्षरूप आहे आणि त्या वृक्षाच्या खालीच मी नृत्यांगना करीन आणि सुंदर अप्सरा होईल आणि तिथं तो माझ्या डोक्यावर मोह आहे त्याला स्त्रियांचा, त्या लालूची पोटी तो माझ्या डोक्यावर हात ठेवायला तो भस्मासूर येईल आणि मी त्याला नृत्यांगण्यातून त्याचे भस्म करण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही ते वृक्ष रूपात बघा. आणि शंकर वृक्ष झाला, त्या ठिकाणी थांबला आणि हा विष्णू सुंदर लावण्यवती स्त्रीरूप घेतलेली एक बाई झाली आणि सुंदर लावण्यवती स्त्रीच्या रूपात जेव्हा भस्मासुराच्या नजरेत विष्णुदेव आले त्यावेळी तिथं ती लावण्यवती स्त्री पाहत असे पागळलं भस्मासूर आणि अगदी केव्हा तिला मोह करून मिठी मारेल असं त्याला झालं. आणि मग ती लांब हो म्हणणार, मी तुझ्याशी लग्न करेन पण माझ्या काही अट्टी आहेत त्या तुला अट्टी पाळाव्या लागतील, मी जसे हावभाव करीन तसे हावभाव तुला करावे लागतील, त्या हावभावाने तू जेव्हा ते सगळं पूर्ण काम करशील त्यावेळी मी नक्कीच तुझ्याबरोबर विवाह करून तुझ्याबरोबर थांबेन. हे विष्णुरूपी लावण्य नृत्यांगना लावण्यवती स्त्रीनं बोलल्यानंतर त्यानं ते कबूल केलं भस्मासुरानं आणि वृक्षरूपी झालेल्या शंकराच्या झाडाखाली हे नृत्य सुरू झालं. आणि त्या नृत्याच्या भोवतीनं जवळजवळ तो येत होता भस्मासूर, विष्णुरूपी लावण्यवती स्त्री त्याला लांब लांब जाऊ देत होती आणि त्यातूनच तिनं नृत्यांगना करत असताना आपलं शरीराच्या हालचाली केल्या, वेगवेगळ्या पद्धतीनं नटराज अशा पद्धतीच्या रूपात हाताच्या पायाच्या हालचाली करत करत हात वगैरे असे वरती डोक्याच्या नेले आणि असा हात आपल्या डोक्यावरतीच त्या लावण्यवती विष्णुरूप स्त्रीनं आपल्या आदळला, त्यानंही त्याच मोहामध्ये तो भाग त्याच्या डोक्यावर आदळला आणि भस्मासूर तिथं मेला गेला. असे जेव्हा ते चमत्कार आहेत. आपल्या जगामध्ये देवाचं माप काढायला जायचं नाही, देवाची कुणी शोधायला जायचं नाही, हे कसे घडले चमत्कार, काय झाले, हे कुणी लिहून ठेवले काय, याचा विषय जरी महत्त्वाचा नसला तरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की शंकराने एखादी गोष्ट मनात घेतली तर घर भरून सोनं देईल आणि मनात नाही घेतली आणि त्याची चेष्टा झाली तर क्षणात ते घर जाळून काढेल. हा या कथेतून आपण अर्थ घ्यायचा आहे. आणि मग तेच आज आपण रोज भस्म लावतोय, ते भस्म आणि त्या भस्मासुराची ही कथा आपल्याला मी सांगितली. आपणही शंकराचं रोज भस्म लावत चला. धन्यवाद.